नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो आपण नागोबाच्या मैदानावर आलोय आणि नागोबाच्या मैदानावर 33 गटात बघू शकता बैल मित्रांनो, या साईडला बघा बैल खूप छान बैल पळाला आणि गावठी आहे, गावठीचं निर्वाद वर्चस्व. आणि कुठला आहे बैल?
बैल बुलढाण्याचा आहे, आता सांभाळाय फलटणमध्ये आला तिरकवाडी.
बुलढाण्याचा बैल सांभाळाय फलटणमध्ये आला.
तिरकवाडी.
तिरवाडीला. बर, कसं म्हणजे कुठं बघितला तुम्ही बैल आणला?
बैल बुलढाण्यात पळताना बघितलेला. ते त्यांना म्हणलं सांभाळाय पाठवा जरा, एक दोन मैदान खेळू दे आमच्या इकडे. त्यांना पाठवलंय आपल्याला सांभाळायला.
बर, कसा पळाला बैल काय?
बैल एक नंबर पळालाय. आता घरचीच गाडी पळाली आमची, तो हरण्या.
या साईडला दाखवा थोडं.
जुगार.
घरचा एवढा चांगला बैल आहे, त्याला बैल पुरत नव्हती म्हणून आयडिया केली का?
त्याला बैल पुरत नव्हता इथं कुठंच, म्हणून ह्यो खाली खाल्ल्या भागात बी ओळख आहे आपली, त्यामुळे ह्यो बैल आणला खाल्ल्या भागात.
तर मित्रांनो खूप छान पळाला बैल. हरण्याचं काय काय अडचण आहे हरण्याला?
हरण्याला बैलच पुरला नाही आजपर्यंत. बैल डावीनं जास्त स्पीड लावतो आणि दुई खाली चांगला पळतो बैल, डावीनं जरा जास्त येते. आणि आज गट काढला.
आज गट काढला, आता किती मैदान आहे हंता?
आज गाडी हेच पहिलंच मैदान आणलं जसे.
बर,
हरण्याला जाईल त्या मैदानात गट आहे.
मग आता कसं ठरलंय आपलं, आपल्या पण सगळं बघायचं.
आपल्या आपणच बघायचं, काय सांभाळायचं नाही काय नाही त्यांच्यात त्यांनी.
बर, म्हणजे आता बैल पूर्ण म्हणून निर्णय घेतला.
बैल पुरत नव्हता त्याला, म्हणून ह्यो आणायचा निर्णय घेतला. हे बी चांगलं पळते.
काय वाटतंय, गाजवल का?
आज गाजावणार आहे विश्वास आहे.
तर मित्रांनो तुमचा नंबर सांगा.
आमचा नंबर सांग रे नंबर.
80 10 12 28 67. बघा मित्रांनो खूप छान बैल पळाला. मित्रांनो गट काढला त्यावेळेस अनुभव आलता की बाबा ह्यो बैल गुलालात राहणार आणि गाडी कडल लागली, पण कडल लागली तरी पण बाजारानं सेमी काढला. आणि कसं होतं त्यानं वर्चस्व गाजवलं. एक बकासूर ह्या बैलगाडी क्षेत्रात आला आणि सुरुवातीला त्याला कोण म्हणजे हे करत नव्हतं की सुरुवातीला म्हणायची पळते का नाही, पळते का नाही. त्याचप्रमाणे ह्याला सुद्धा नावं ठेवली असतील आलेल्या. मला वाटतं मग गटाचं मागाशी मुलाखत घेतली त्यावेळेस कोणाच्या मनात ध्यानात पण बसला नाही की बाबा ह्यो सेमी बैल काढेल, की स्पीडच्या आहे ना आपण सांगितलं की बैल सेमी काढणार. काय ड्रायव्हर तुम्ही गटाला गाडी आणली बरोबर, तर काय बैलाचा आपल्या बैलाचा ह्यात काय फरक वाटला?
नाही, ज्यावेळेस गट काढला ना त्यावेळेस यांना सांगितलं सेमी सुद्धा आपण काढणार, असं झालं.
हा
आणि ते काय झालं, मी सकाळी गाडी आणली होती, ती पहिल्यांदा गाडी आणली होती त्यामुळे मला ती गाडी आणावी लागली. नंतर मी ती चेतन ड्रायव्हर ती पाहुणाच आहे आपलं करून त्याचं, मग त्यांना मी म्हणलं माझ्यासाठी तेवढी गाडी आणा. ते म्हणले नाही अरे नको तो छान. काय झालं, तिसऱ्या चौथ्या सीमेत असल्यामुळे मला काय म्हणलं उरकणार नाही अंतर.
बघा मला वाटते ज्यावेळेस तुम्ही त्या ड्रायव्हरला सांगितली ही गाडी हाना त्यावेळेस तो काय म्हणला, पहिल्यांदा नको म्हणत होता.
हा नको म्हणले ते ना, हा पण त्यांना म्हणलं हाण माझ्यासाठी. ते बसलं डायरेक्ट, म्हणलं बरं हाणतो. मग त्यांना बसवलं आणि गाडीनं कडन सीमी काढला.
काका बैल कुठं बघितला तुम्ही?
बैल बुलढाणा बैल पळतानीच.
बुलढाण्यात गेलता का तुम्ही?
नाही नाही, इथनं बैल मोबाईलला मी लाईव्ह.
मोबाईल बघितला लाईव्हला. कुणी कसं कसं नियोजन लागलं बैलाचं?
गणेश आंबोले म्हणून गावातले एक मित्रच आहेत, त्यांनी बैल बघितलेला पळताना.
हा हा
ते बोलले बैल आपल्याला इकडे उतरवायचा आहे, आपला बैल इकडे गटाला मार खातोय सीमीला, गटाला पळतोय आणि सीमेला कुठं जाईल तिथं मोठा अड्डा असू द्या काय असू द्या, सीमेत थोडक्यात मार खातोय, म्हणून त्याला आपण उतरवू नियोजन करून, म्हणून ह्याला आपण इथं आणलो.
हा नाही, गटाला म्हणजे पहिल्यांदा बघितलं तुम्ही नुसत्या व्हिडिओवर बैल इथं आणला. आणि मित्रांनो, त्यांचं पुसेगावचं त्या साईडला बैल बघा, गट काढून सेमीला मार खाते, म्हणजे बैल पूर्ण ते बघा. लोक बैल देत नाही ते अंधारातल्या बैलांना, म्हणून त्यांनी विचार केला की ह्याला त्याला वायदी देण्यापेक्षा किंवा ह्याला त्याला मागं लागण्यापेक्षा ही बैल उतरू येतं. आणि त्या मालकांचं काय म्हणणं आलं की बाबा तिथं कुठं कशात पळत होता ही बैल?
तिथं आपल्या सेकंद शंकरपठे.
हा. बरं, आता त्यांचा फोन बिन आलता काय? आज बघितला त्यांनी सेमी?
हा, बघितलं की.
काय म्हणले?
म्हणलं एक नंबर बैल आहे आणि ते बी पळाच.
हा.
ते दोघ जण आलेत की त्यांचे बी.
हा, आले ते.
बैलासोबत आलेत.
कुठं आहे?
पाठीमागे एक.
तर मित्रांनो बघा, त्या साईडला येऊया आपण थोडं या. कुठनं आणला बैल पहिला?
घरच्या गायचा आहे.
घरच्या गाईचा. म्हणजे वाटत होतं म्हणजे सेकंदात पळल?
सेकंदातच पळत होता त्याच्या अगोदर.
सेकंदात पळल म्हणजे सहज आपला ठेवला का? असली तुमची तुमची हीच जर साध्या ही कुठलं म्हणजे जात कुठली?
ठेवलेलं. गावरान.
गावरान.
हा.
म्हणजे बकासूर पण ह्याचा झाला का?
नाही, तो वेगळा आहे.
तो वेगळा, ह्यो गावरान वेगळा. ही कुठली जात मला?
हे ओरिजिनल गावरानच आहे तो.
ओरिजिनल गावरान, म्हणजे ओरिजिनल गावरान आहे. आणि तिथं कुठं कुठं पळत होता काय?
तिकडे आमच्या भागात पळत होता तो सेकंदाला.
सेकंदाला. तिथं मागणी बिगणी काय?
हा, मागणी आली होती ना,
हा,
पण आम्हाला विकायचाच नाही आहे तो.
विकायचं नाही. मग इकडे ह्यांचं नियोजन कसं लागलं? ह्यांचा फोन आल्यानंतर काय?
यांचा फोन आला आणि हे बोलले आम्हाला इकडे खेळायला पाठवून द्या, दिला पाठवून मग आम्ही.
बरं, आता तुम्ही इथं बैल ठेवणार आहे का तुम्ही पण थांबणार आहे?
आम्ही थांबणारच ना.
बैलाबरोबर थांबणार आहे.
हा.
म्हणजे पुसेगावच्या मैदानासाठी ह्यांनी उतरवला बैल. आज गट काढला सेमी काय म्हणजे पहिल्या मैदानात इथं काय काय ना 2-2 वर्ष लागते बाबा सेमी व्हायला, म्हणजे गुलाल घ्यायला. गट निघायला काय काय ना 6-6 महिने लागतात. तुम्ही पहिल्या मैदानात गुलाल केला, काय काय सांगचाल?
काय बहुत असं खुशी फील होते की आम्ही भरपूर काही असं मागं घेतलं समोर, त्याच्यामुळं आम्ही खुश आहे.
बैल पब्लिकनं एवढं म्हणजे आत थोडा सुद्धा दाबला नाही, तरी त्या बैलाची येसन गुंतली होती, तरी पण सेमीला लागली, नाही तर अजून टांग्याला लागली असती गाडी.
नाही दबणार. हा, लागली असती.
काय सांगशील बाबा?
काय नाही, बैल तुम्हाला मगाशी सांगितलं, चारी खांदी कुठनं बाहेर ना आतनं कुठंच कमी पडत नाही. ती बी काय तुम्हाला सांगितलं, गट काढतंय, सेमी टाकाटाकीत जातंय, बैलच पुरला नाही आजपर्यंत त्याला.
बर
म्हणून ह्याचं नियोजन केलं, ह्यांना फोन केला. गणेश आंबोले आमच्या गावचा जोडीदार आहे, त्यांना नियोजन लावलं ह्यांना बुलढाण्याकडे.
बर
त्यांना व्हिडिओ बिडिओ मागून घेतलं आणि उतरवला बैल. आता पुसेगावला हीच गाडी पाहणार.
बरं, आता दादा, हे आता इथं सेमीला बैल आता मुलाखत पडली, अनेक लोक तुमच्या म्हणजे तुम्हाला बैल मागणार, काय सांगचाल? ह्या माणसांपाशी बैल ठेवणार का तुमच्या तुम्ही नियोजनात?
नाही, या माणसांचे पैसे.
ह्या माणसाने तुमच्या उपकार केलं म्हणजे ह्यांच्या नियोजनातच पळणार.
हा, यांच्या नियोजनातच पळणार.
बैल कसा पळतोय तो?
तो एकदम सुंदर पळतो.
त्याच्यामुळं म्हणजे त्याला बैल भेटत नव्हता म्हणून तुमचा बोलवलं त्यांनी.
हा हा.
त्यांचं काय स्वभाव काय सांगताल त्यांचं?
त्यांचा स्वभाव एक नंबर आहे.
तर मित्रांनो काय होतं, बैलगाडी क्षेत्रात आपण बघतो बैल आणतो आपण आणि नंतर कसं होतं 12चे 12 त्याला भुलवणार असते ती, किंवा त्याच्या मागं आता गट सेमी काढला म्हटल्यानंतर त्याच्या मागं अनेक लोक लागणार असते ती. काय सांगशील?
काय नाही, आज बघा 2 वर्ष झालं पळतो या त्याच्या माग. आज हे वेगळाच आनंद आहे.
2 वर्षात गुलाल झाला का?
2 वर्षात गुलालाला चुकून गाडी पास झाली, फायनलच होत नव्हता. आज आता गुलाल झाला, फायनल राहिली गाडी 1-2 मैदानात, पण फायनलच होत नव्हता आमचं.
म्हणजे गुलाल हा, म्हणजे फायनल होत नव्हता, आज पण हे राहिले.
हा, फायनल मग आज आता राहिली गाडी फायनल. फायनल अजून उजेड आहे म्हणले आज 100% फायनल होणार.
म्हणजे डोळ्यात पाणी उभं राहिलं तुझ्या की आज पहिल्यांदा ह्यांनी यश दिलं म्हणायचं.
अहो ह्यांना जे यश दिलं ह्यांचाच उपकार म्हणायचा. आता आपल्यावर काय इथं काय बैल देत नाही ते आपल्यातले.
काय म्हणत लोक बैलांना,
अहो बैल आता आदल्या दिवशी पायरा, आधी पायरा झालेला, आदल्या दिवशी म्हणते ते आमचा पायरा दुसरा झालाय, बैलाला दुखापत झाली, असंच कारण सांगून नाहीच म्हणते ते बैलाला मैदान दिवशी.
म्हणजे काहीतरी अडचण येते.
काय पण अडचण येते, काय पण अडचण येते.
पहिल्याच मैदानावर आणला, पहिल्याच मैदानात हे बर.
शिवाय यानं पहिल्याच मैदानावर यश दिलं, लय आनंदाच्या करून.
तिथं कुठं कुठं किती किती गुलाल आहेत तिकडं? काय
तिकडे भरपूर गुलाल आहेत, असे काही मोजले नाहीत पण भरपूर गुलाल आहेत.
तिकडे भरपूर गुलाल आहेत. पण आता जर समजा मागणी भरपूर मागणी आली इथं, ह्याला मागणार बैल दाताला कसा आहे?
6 दात.
जुळलाय बैल, साई दाती झाला, म्हणजे अजून 2 दात शिल्लक आहेत.
6 दात.
बैल एवढा शांत आहे बघा, वाटतंय बैल असं म्हणजे ही होईल ते, म्हणजे एवढा पळत असेल वाटत पण नाही.
हो हसत होते आम्हाला खाली घेऊन, हे मीच खाली घेऊन चाललेलो बैल.
हा,
माणसं हसत होती, काय म्हणलं आता पळताना बघा तुम्ही फक्त, म्हणलं हा म्हणजे कळेल तुम्हाला.
पाड्याला गावठी चाललं म्हणून.
हो पड्याला गावठी चाललं.
तर मित्रांनो खूप छान गाडी पळाली. गट क्रमांक मला वाटते 33 मध्ये आणि सेमी 3 सेमी मध्ये पळाली. कडनं बैल पळाला उजवीनं आणि त्या बैला वजीर, ह्यो पण बैल खूप आपला हरण्या, ह्यो पण खूप छान बैल पळत होता, पण ह्याला बैल लागत नव्हता आणि आज ते बैल लागला, बैल लागला. आणि काय सांगतात
बैल लागला तर फायनल होणार होता हे आम्हाला तर माहितीच आहे, कारण सेमीत आम्ही प्रत्येक मैदानात कसलं मैदान असतं नाही, पहिल्यांदाच डायरेक्ट डायरेक्ट मैदानात.
तिथं फेरा टाकला ह्या दोघांचा आणलेला पहिल्यांदाच डायरेक्ट झोपली आणि आज गुलाल झाला.
हा
एक आनंद काय सांगचाल?
आता काय, मी तर फलटणमध्ये होतो, गाडी गटाला लागल्यानंतर मी आलो तिथनं गाडीवर.
हा बर, वाटत होतं आज राहील.
आज वाटत होतं गाडी राहील म्हणून फायनलला.
आणि मित्रांनो आपण पण गटाला मागाशी मला वाटते आलू गट काढला त्यावेळेस मला माहित होतं की ही गाडी गुलालात राहणार, म्हणून मागाशी 1 मिनिट 1.5 मिनिटाचीच मुलाखत घेतली. म्हणलं आता पुढचं पुढं बोलू, कारण 100% सेमी काढणं मला माहित होतं. आणि ही मुलाखत थांबवतो. धन्यवाद. बरं मित्रांनो फायनल झाला आणि फायनलचा तोच मित्रांनो गावठी, मला वाटतं बैलाचं नाव काय, जुगार, आज 2 नंबर केला कडने.
जुगार
काय कसं कशामुळे म्हणलं ते एक होत होता आज मला वाटतं.
थोडं रान असल्यामुळे पुढं निकालाला गाडी थोडी गणली, डालत्या रानाला बैल हा हाईट कमी असल्यामुळे डालत्या रानाला स्पीड झाली गाडी, एक नंबर झाला.
बैल बुट काय थोडा नाहीतर 1 नंबर झाला कडने 2 नंबर केला मित्रांनो त्याच बैलानं. धन्यवाद.